जो पाण्याने आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो. जेव्हा जेव्हा पिझ्झाप्रमाणे भाकरी पण ऑर्डर करावी लागेल, तेव्हा या जगाला शेतकऱ्याचं खरं महत्व कळेल. अशीच एक शेतकऱ्याच्या जीवनावर आधारित इंद्रजीत भालेराव यांनी लिहिलेली कविता मी सातवी बच्या विद्यार्थिनी ते सादर करणार आहोत. साक्षी, तुझे बाबा काय करतात ग?
माझे बाबा शेतकरी आहेत.
अरे रे रे रे, तुझे बाबा शेतकरी आहेत?
त्यात हसण्यासारखं काय आहे?
अगं, तुला माहिती का, माझे बाबा बिझनेसमॅन आहेत. चिक्कार पैसा कमवतात. कुठे पैसा उधळावा याचं भानच राहत नाही.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि तू त्या देशातल्या बळीराजावरच हसतेस. तुला माहितीये का शेतकऱ्याचं महत्व काय असतं?
कसं असतं?
काट्या तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ बापाचं बापाचं हिरवं रान, काळ माईनं माईनं पिकवलं सोनं, त्याच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. जवा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तवा गावाला गावाला कुणी नवाली, कसं फुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मुळाधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी, गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता.